संघानं क्षेत्ररक्षणासाठी VASHIVALI संघाला आपण पाहतोय. 2 ओव्हरची मॅच.
कोण झालं टॉस परत सांग पुन्हा एकदा. हा, माझं त्याच्यामध्ये लक्ष नसतो, याच्यात असतो.
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले koshane संघाकडून. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर
खरंच बोललो.
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. स्ट्रायकिंग एंडला रवी, नो स्ट्रायकिंग एंडला आकाश. ही सलामीची जोडी. दुसरा दिवस ज्यांना गाजवला तो रवीला पाहतो स्ट्रायकिंग एंडला. गोलंदाजीसाठी जनार्दन गोलंदाजी मार्कवरती. स्ट्रायकिंग एंडला रवी, नो स्ट्रायकिंग एंडला आकाश. ही सलामीची जोडी दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये. पहिला बॉल इथून डिलिव्हर होईल. पहिलाच बॉल, बादची अपील केली होती, पंचांनी नाकारलाय. पहिला चेंडू आलाय डॉट. पहिला चेंडू अगदी योग्य टप्पावरती बॅटच्या जवळनं या बॉलला अगदी बाहेरच्या दिशेनं वळवलं. अक्षरशः पहिला फिंगर रोल केलं. गोलंदाज इथून तयार झालाय जनार्दनला पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका बसलाय, झेलची शक्यता. क्षेत्ररक्षकानं केली आहे चुकी, बॉल चाललाय अगदी लॉंग ऑन कडे. क्षेत्ररक्षक होता त्या ठिकाणी. झेल जमिनीला दान झाल्यानंतर लगेच या 2 धावा आपण पाहतोय. स्वतःचा आणि संघाचा 2 या धावा संख्येनं इथून खातं ओपन केलंय. खऱ्या अर्थानं रवी सारख्या फलंदाजाला जीवनदान दिलंय. ही संधी, या संधीचं खऱ्या अर्थानं आता मोठं सोनं करावं लागेल. फलंदाज रवी या फलंदाजाला पाहतोय. इथून आडवा पाटणा पाठीमागे अगदी स्कूप करण्याचा प्रयत्न होता. फलंदाज रवीचा बॅट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. बॉल सरळ चाललाय. टप्पा पडल्यानंतर यष्टी रक्षकाच्या हातात इथून आलाय निर्धाव चेंडू. अर्थातच विचार केला तर या सत्रातील हा दुसरा डॉट चेंडू. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. इथून बॉलची इनसाइड एज, टॉप एज होती. यष्टी रक्षकाचा पाठीमागे स्लिपचा क्षेत्ररक्षक होता, त्यानं मात्र झेल टिपले. फलंदाज झालाय बाद. न्यू बॅट्समॅन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. अजयला पाहतोय मैदानाच्या आतमध्ये.
गोलंदाज आपण पाहिलं गेलं तर सुरेख गोलंदाजी होताना पाहतोय जनार्दन या गोलंदाजाला पाहतोय. जनार्दन गोलंदाजी मार्कवरती.
तो पण नाही वाटतं, निशांतचा बॅगला. ये यो बॉल काय आला? डॉट का? 5 बॉल ना, लास्ट बॉल.
फुलटॉस बॉल होता, लॉंग ऑफ कडे ड्राईव्ह केलं, या बॉलला अगदी पाठवलंय जमिनीला, गरंगलत घासत पुसत बॉल ट्रॅव्हल झाला लॉंग ऑफला, सतरक्षक होता त्या ठिकाणी. ही एकेरी धाव एकवटली जाईल. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाचा समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले तब्बल 3 या आकड्यावरती, 3 धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 1-3 हे सध्याच्या घडीला समीकरण पाहतोय koshane संघाचा. चला सतरक्षण लगेच लावा, सतरक्षण लावून घ्या. वाशिवली संघ आपण सतरक्षण लगेच लावून घ्या. पोसरी संघाचा कर्णधार आपण समालोचन कक्षाकडे या, चिठ्ठ्याचा इथं कार्यक्रम केला जाईल. पोसरी संघाचा कर्णधार
अजून विजय संघ.
आणि विजय संघ.
आहेत ना दोन त्यांचे 12.
वाशिवली संघाचा कर्णधार अर्थातच 12वा प्रतिनिधी आणि koshane संघाचा 12वा प्रतिनिधी आहे तिथे. पहिला चेंडू स्क्वेअर आलाय, पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, व्हाईट बॉल, अवांतर धाव.
बॉलर हे बॉलर
ते गाडीची लाईट बंद करा.
बॉलर.
सचिन गोलंदाजी मार्कवर, स्ट्रायकिंग इनला अजय, नो स्ट्रायकिंग इनला आकाश. गोलंदाज तयार, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, आलोंदी कार्पेट, बॉल लॉंग ऑन मध्ये ट्रॅव्हल झालाय, सतरक्षक आहे त्या ठिकाणा, फेकी सुरेख पाहतोय, बॉल उचलणार फेकणार, एकच धाव. फेकी लाल जबाब पाहिली आपण, अगदी लॉंग ऑन मधून पाहिलं तर बॉल उचलणार, फेकणार, अगदी स्ट्रायकिंग एंडचा बॅटर होता तिथपर्यंत अगदी वेगानं हा थ्रो डिलिव्हर झाला. लबा फुलटॉस बॉल ऑन साईडला, हा फटका झेल टिपले, फलंदाज झालाय बाद. असं वाटलं होतं की षटकाराचा बाहेर हा बॉल पोचू शकतो, परंतु पाहिलं गेलं सीमारेषेच्या अगदी नजदीक हा झेल टिपलाय, फलंदाज झालाय बाद. इथून लागला जातोय तो दुसरा धक्का आकाश याच्या स्वरूपात koshane संघाला.
आकाश विकेट ना.
आकाश बाद झाल्यानंतर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय विनायक
विनायक.
ने बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय.
12 पण ना विजय संघाला.
सुरेख गोलंदाजी होताना पाहतोय सचिन या गोलंदाजाच्या माध्यमातून. विजयी संघाला, जो संघ जिंकेल त्या संघाला इथून बाय दिली जाईल. जातो मॅचच्या दरम्यान धावफलकाचा विचार केला तर आतापर्यंत धावफलकावरती धावा 5 धावा पाहतोय, 2 बाद 5 हे सध्याच्या घडीला समीकरण पाहतोय. लवा फुल टॉस बॉल, बॉल चाललाय पाठीमागे, थर्ड मॅनला केली चुकी, बॉल अगदी जातोय सीमारेषा पार. हा आलाय नशिबाचा चौकार. या धावा मिळतील 4 4 4.
वाशिवली संघाला. हॅलो, चला फलंदाज लगेच जायचे मैदानाच्या आतमध्ये. 12 बॉल 14ची गरज आहे. कोण जिंकणार हा सामना? लो स्कोरिंग मॅच आपल्या BTC येथे. एका बाजूला koshane आहे, दुसऱ्या बाजूला वाशिवली. या दोन संघादरम्यान हा सामना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. दरम्यान 12 बॉल 14ची गरज असताना सलामीची जोडी दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये.
जनार्दन त्याच्यासोबत हर्ष ही सलामीची जोडी दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये. 12 चेंडू 14चा एक छोटंसं माफक आव्हान, छोटंसं लक्ष घेऊन सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. जनार्दन आणि त्याच्यासोबत हर्ष ही सलामीची जोडी आपण पाहतोय. स्ट्रायकिंग इनला जनार्दन, नो स्ट्रायकिंग इनला हर्ष ही सलामीची जोडी. गोलंदाजी ट्रॅकवरती, गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतो. पहिलं षटक खऱ्या अर्थानं रवी या गोलंदाजाला पाहतो. 12 बॉल रोखायच्या 14 धावा. या 14 धावा पहिल्या षटकात ठोकणार की गाई? या गोलंदाज रवी, स्ट्रायकिंग इनला जनार्दन. पहिला बॉल, सुरुवात होतीये दुसऱ्या सत्राला. गोलंदाज रवी इथून झालाय तयार. पहिला बॉल, पहिला चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बाट आणि बॉलचा संपर्क देखील झाला नाही. पहिला चेंडू आलाय डॉट. इथून पहिला चेंडू निर्धाव चेंडून केली आहे गोलंदाजीला सुरुवात. गोलंदाज रवी या गोलंदाजाला पाहतोय. गोलंदाजी ट्रॅकवरती जसा तो आला गोलंदाज रवी, त्यानं केली आहे गोलंदाजीला सुरुवात. अगदी निर्धाव चेंडूना पहिला चेंडू जर फेकलाय निर्धाव. दुसरा चेंडू कमी गतीचा, कमी अगदी पाहिलं तर इथून सातत्यानं डॉट चेंडू खेळताना पाहतोय. फेकीवरती आक्षेप आलाय. यानंतरचा बॉल चेक केला जाईल.
हात चेक कर.
हा चेंडू चेक करायचा आहे.
हॅलो, तर तिसरा पंचांचा निर्णय येतोय, फेअर डिलिव्हरी. चला मास स्टार्ट करा. लागोपाठ बाग टू बाग 2 चेंडूंचा खेळ खऱ्या अर्थानं संपला जातोय. 2 बॉल इथून डॉट सातत्यानं लागोपाठ डॉट चेंडूची खऱ्या अर्थानं फेकी करत असताना पाहतोय गोलंदाज रवी या गोलंदाजाला सूर्य गोलंदाजीला इथून त्यांना सुरुवात केली आहे. या मासला खऱ्या अर्थानं कमी धावसंख्येला रोखायचं आहे. रवी या गोलंदाजाला पाहतोय. बादची अपील केली होती, पंचाने नाकारलाय. अवे फ्रॉम the body शरीरावरती अगदी हा बॉल आदळला, अगदी हा बॉल शरीरावरती आदळला. इथून पाहिलं गेलं तर 3 चेंडूचा खेळ संपल्यानंतर हे तिसऱ्या बॉलवरती येणारी 22च्या स्वरूपात एकेरी धाव, एक धाव आली आहे. एक या धावसंख्येने धावसंख्येत भर झाली आहे. धावसंख्या 1 या आकड्यावरती इथून मात्र खऱ्या अर्थाने एक धाव स्कोअर कार्डवरती जोडली जाईल. एक धाव धावपटलावरती येणारे अजूनही काही चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. या षटकातील काही चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 9 चेंडू, गरज आहे 13 धावसंख्येची. इथून बादची कडा एसटी रक्षकांना चेल्टी प्लेयर फलंदाज होईल बाद. हर्षच्या पारीचा अंत पहिला धक्का इथून लागला जातोय हर्ष याच्या स्वरूपात टीम वाशिवली या संघाला.
मॅचची दशा बदलणारा हा चौकार आलाय. पहिलाच बॉल अगदी डिलिव्हर झाला. पहिलाच बॉल अगदी हलक्या हातानं सॉफ्ट हँडना या बॉलला फक्त स्किअर केला फलंदाज प्रवीणना, अगदी गॅपमध्ये ढकललं. पहिल्याच बॉलवरती आलाय चौकार. धावसंख्या जाऊन पोहोचले 8 या आकड्यावरती. येणारे 5 बॉल, इथून गरज असेल 6 धावसंख्येची विजयासाठी वाशिवली संघाला. टॉस जिंकलाय तो शिरवली संघानं. खराब यष्टी रक्षण, यष्टी रक्षकानं ह्या बॉल सोडलाय. लगेच एक धाव, एक धाव, एकच्या मदतीनं धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचले 9 या अंकावरती. 4 बॉल 5 धावसंख्येची गरज. 4 बॉल 5 ची गरज. काय घडणार या 4 बॉल वरती? एखादा मोठा फटका आला तर मॅच फिनिश होऊ शकते, परंतु हा क्रिकेटचा अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे, काही पण घडू शकतं या मॅच मध्ये. गोलंदाज अजय तयार. आलाय मोठा फटका आलाय, परंतु फटका फसला, झेलची शक्यता. इथून मात्र झेल सोडली जाते. 2 धावा पूर्ण. तिसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न चालवलाय. फेकी थोडीशी खराब. या 2 धावा.
या 2 धावा सामन्याला अगदी जवळ नेण्याचं काम करत असताना आपण पाहतोय फलंदाज जनार्दन मॅचला अगदी पाहिलं ना तर विजयाच्या समवेत आणण्याचं काम करतोय फलंदाज जनार्दन. 2 धावा, 2 धावेनं धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचल्या 11 या आकड्यावरती.
नाही रे, त्या वेगळ्या आहेत, त्या दुसऱ्या दे.
11 धावा, गोलंदाज तयार अजय. अजय वरती देखील दडपण आहे, थोडस रनअप मध्ये फेरबदल झालं. अजय या गोलंदाजाला पाहतोय गोलंदाजी ट्रॅक वरती.
ती पण पाठव, 3 बॉल 3 रन.
3 चेंडू विजयासाठी 3 धावा संख्येची गरज आहे. बॉल टू रन हे सध्याच्या घडीला समीकरण. अगोदर बॉल इथून आलाय विजयी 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 चौकार.